काय भाजप असंच आहे, काय केलंय भाजप?
काँग्रेस काँग्रेस नाही नाही, का आमची पोरं लागली ती वावराने हिंडायला आणि ते आता भाजपला देऊन अजून आहे घालायचे.
का भाजप नको? का? बर,
कशामुळे काय नुसते आश्वासनाची खैरात केली, काय खंटू दिलाय काय?
लोक म्हणतात फडणवीसांचा झालाय टांगा पलटी, घोडा फरार, ज्याच्या त्याच्या तोंडात शिव्या. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील मतदार भारतीय जनता पक्षावर प्रचंड नाराज आहे. या मतदारांनी सलग दोन वेळा भाजपचे खासदार निवडून दिले, त्यांनी कधी तोंड दाखवले नाही. शिवाय महागाई, बोल बच्चन घोषणा याला देखील लोक कंटाळले आहेत. त्यांचा संताप थेट शिव्यातून व्यक्त होऊ लागला आहे. भाजपचे पंचेचाळीस प्लसचे मिशन आहे तरी कशावर आधारित? माढा आणि सोलापूर या दोन्ही मतदारसंघात भाजपची हीच अवस्था आहे. लोक शिव्या घालू लागले आहेत. हा पहा भारत शिंदे यांचा मंगळवेढा तालुक्यातील ग्राउंड रिपोर्ट.
मोरडे गावच्या लोकांच्या काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया आहेत, आपण ते आपण जाणून घेऊया. आपण नाव काय आपलं?
करपे.
गाव?
सलगर खुर्द.
सलगर खुर्द.
हां.
बर, काय वाटतंय लोकसभेत आता निवडणूक काय वाटतंय?
आम्ही काय शेतकरी, काय वाटायला काय
का शेतकऱ्याच्या हातात मतदान करत नाही का तुम्ही?
करणार की.
कुणाला करणार? भाजप की काँग्रेस?
काय आता ती चार माणसं नेतं काय सांगते त्याच्या मागं वाटा बिटा.
कोण आहे तुमचा नेता? कोण आहे तुमचा?
हाय ती गावातली आता पुढारी सरपंच, त्यांनी वाटा बिटा केल्या त्या शेताला, त्यांना विचारून संपर्कातच करायला लागते. आपण काय स्वतः मालक आहे.
बर, ते जाऊ रे ते जाऊ रे, तुमच्या मनात काय वाटतंय, भाजप चांगला पक्ष आहे का काँग्रेस पक्ष चांगला आहे?
काय आम्ही तसं सांगू शकत नाही, शासनाची माणसं आम्ही असताना.
बरं बरं, शासनाचं आहे काय?
हा.
बरं बरं, या इकडे. आजोबा काय नाव आहे?
हां, धुंडाबा रावजी सुरवाजी, फुलजयंती.
गाव? फुलजंती.
हां.
हां, बर, कसं आहे काम, कसं आहे भाजपचं?
कशाच भाजप कोण येईल ती सारखंच तसंच असं.
का काय आता प्रणिती शिंदे उभं राहिले, राम सातपुते उभं राहिले, कुणाला?
हां, मग तिलाच द्यायचं आता प्रणिती शिंदेला, तिलाच निवडून आलाय.
का का पण
काय भाजप असंच आहे, काय केलंय भाजप?
म्हणजे पैसे देते की दोन दोन हजार रुपये तुम्हाला?
काय देतं? आईची निम्याला देते, निम्याला ठेवतोय,
हां
निम्याला आहे ती श्रीमंत आहे.
हां, तुम्हाला मिळत नाही का लाभ?
पण नाही,
बरं, काम कुणाचं चांगलं आहे, भाजपचं चांगलं आहे का काँग्रेसचं चांगलं आहे?
काय सगळी सारखीच.
बरं, sharad pawar ajit pawar सोडून गेलेत, हे गेलेत, कसं वाटतंय?
sharad pawar निवडून येणार आहे, त्याची काळजी करू नका.
हां
ही किती गाडी असू दे,
हां,
काय होत नाही त्यांना.
बर, योग्य आहे का इकडं तिकडं सोडून जाणं, हे जाणं बरोबर आहे का?
हे आता सगळीच पळून जायला लागली. इकडली तगडे येते ती, इकडली तगडे जायचे.
<laughs> कशा पाय जायला लागलेली हे माहीत आहे का?
कोण खुर्ची बाय,
बर, अजून दुसरं?
दुसरं काय पाय पैसे मिळले कुणीकडे पाहिजे.
बर, मग ही पहिला काळ तुमचा काळ आणि ह्या काळात किती राजकारण किती फरक आहे?
फरक आहे.
बर, पहिलं कसं होतं?
पहिलं एकदम
हां,
ही त्याला नाव ठेवते, ती ही त्याला नाव.
बर, मग sharad pawar तर येतील का सीट?
का हा नक्की आहे.
हा त्यांच्या मागं कोण नाही म्हणते की सगळे निघून गेले.
आणि हा सगळी नसू दे, मातीत जाऊ दे, काय करायचं?
हा
निवडून आलं मी भाजकी.
बर, येतील का निवडून?
उभारतच नाही,
हा
हा
उभारतच नाही sharad pawar.
हा, धैर्यशील मोहिते बरंच आहे.
बर बर, माझी माडत ना मग तिथे अजून ठरलं नाही त्यांचं दुसरे.
हा हा, ठरलंय, रात्री ठरलंय.
बर, कधी काल तुमच्यापर्यंत आला का निरोप?
हा हा
बर, मग येणार मग नाही माढ्यात मग सोलापुरात ना काय होईल मग?
हा सोलापूर प्रणिती शिंदे.
प्रणिती शिंदे.
हां.
बर, काय नागरिक अजून आहे तिथं आपल्या इथं? का आजोबा नाव काय?
नाव कोळेकर.
गाव यड्राव म्हणजे सोलापूर लोकसभेला येते ना?
मा गाव यड्राव.
येतंय.
येते.
बर, कसं आहे राजकारण, काय म्हणते?
आता काय कळाय मार्ग वा आम्हाला तर कसं आता काय आता हे घरातल्या घरातले हे जे
का मग आता प्रणिती शिंदे उभं राहिले, राम सातपुते उभं राहिले भाजपमधनं, काय वाटतंय
तर काय आता त्यांचं नशीब चाळायचं काम आहे ते.
तुमचं मत काय एकंदरीत?
आमचं आता काय गाव म्हणेल त्याच्या मागं जाय.
कोण गाव कुठलं गाव, गावात काय आहे?
आता काय अजून गावात काय आता सध्या तर अजून काय नाही, गप्पा आहेत.
ठरलं नाही म्हणा अजून काय.
नाही ठरलं.
बर, तुमचं?
आपलं काय अजून आता तर चालू झालंय हे.
आले महिनाभर झाले निवडणूक आता.
महिनाभरच झालं की.
हा मग
तरी आता इकडं तर आता मराठ्या तर जरा काँग्रेसची वड आहे बघा.
काँग्रेसची वड आहे, भाजप
हम्म. भाजपचं मग काय बघून राहणारच तिकडे बी इकडे बी काय बी.
बर, कोण येईल आमदार, कोण खासदार कोण होईल?
आता पर आता त्याचं काय सांगता येते का आपल्याला कोण येईल काय येईल आता?
तुमच्या मनात काय वाटतं? तुमच्या मनात कोणी यावं?
कोणी आता काय सांगायचं हो, कोणी येतंय
प्रणिती येईल का राम सातपुते येईल?
नाही ते आता शिंदे येईल बघा.
शे प्रणिती शिंदे का?
हम्म. हाय जरा लोक लोकांचा कलबे जरा हाय.
आता कामं केली नाही म्हणतात की सुशील कुमार शिंदे असताना. हो
केली नसती तरी बी आता आता होणार आहे.
अहो, मराठ्याला आरक्षण दिलं नसल्यामुळं लय लागू मोर थोडक्यात सांगतो, मत मिळत ना मराठ्याचं काँग्रेसला मिळतं, ह्याच्यापेक्षा जास्त सांगायचं नाही.
या इकडे. काय म्हणताय? हा, भाजपला नाही.
देत नाही कोण असलं तर देत नाही.
थांबा थांबा, इकडे इकडे थांबा. बर,
मराठी एकही समाज कोण देत नाही.
का काँग्रेस कसं काय देते मग?
का काँग्रेसला द्यायचं, त्यांनी देतो म्हणून किती फसवणूक केली, त्याच्यामुळं देत नाही ते कोण.
का? बर, फडणवीस देतो म्हणले की तुम्हाला.
का कवा देत नाही? एकटे दिवस राव झालं तर कोण देत नाही.
आश्वासनाची
समजे मराठी देत विचारला दुसरीकडे रस्ता बघा.
बर, काय वाटतं काय वाटतं एकंदरीत पाहताना काय होईल इथं?
आता प्रणिती शिंदे बसते ह्याच्यात, त्यांची लोक अधिक मराठा समाज अधिक त्यांची लोक आणि हे अधिक मुसलमान त्यांची पहिलीच आहे ती, आणि मराठा अख्खा समाज पूर्ण तिच्या पाठीशी आहे.
तिकडे बघ कॅमेरा, तिकडे कॅमेरा. काय म्हणताय? हा हा बर, मग भाजप येत नाही म्हणा इकडे.
येत नाही इथं तरी येत नाही, मग बाकीकडे आता आम्ही काय केलं नाही, इथं येत नाही.
बर, मग आमदार तर अवतडेच घेत जातात भाजप.
अहो अशी नाही ते काय करायचं, त्याला तर कोण विचारतंय?
तिकडे थांबा थांबा. हा काय म्हणताय?
अहो त्याला तर कोण विचारतो, तो भाजपचा माणूस, त्याच्यामुळं आम्ही त्याचं कसं ऐकू शकतो?
बर, मग ते आता
आमची लेकर बाळ उन्हाने आहे घाला, कोणाचं ऐकायची काय गरज आहे का आम्हाला?
कामं केले म्हणते की सगळे.
मंडळात केली, कशाची केली?
बर,
आहे का कोणाला? एक जर माणूस म्हणला भाजपला मत देतो, ते बघा, एक जर म्हणला तर
हा, मग ती जाऊ द्या, ती जाऊ द्या. वर काय चालू आहे माहिती आहे तुम्हाला?
काय चालू आहे?
कोण इकडे तिकडे पळायला लागले, ते जाते, शरद पवारला सोडून गेलेत का?
काय पळत नाही ते कोण कोणीकडं, कोण जात नाही ते. हा, तुम्ही त्याचा नाद करू नका.
गेले की ajit pawar गेले की ajit pawar गेले की.
माझं चाललं गिऱ्हाईक चाललं सर.
काय म्हणताय आजोबा इकडे काय म्हणताय? काय होईल आता?
काँग्रेस काँग्रेस.
का भाजप नको का?
नाही नाही, संपलं भाजप. काय आमची पोरं लागली ती वावराने हिंडायला आणि ते आता भाजपला देऊन अजून आहे घालायचे.
बर, काय म्हणताय? इकडे इकडे इकडे. बर,
नाही, काँग्रेस काँग्रेस कळालं.
आता कामं बिमं केलं नाही इकडे. बर, ते भाजपचं कोण होतं खासदार गेलं? स्वामी होतं आल.
असू दे की. तिच्या आई बघितलं सुद्धा नाही आम्ही टाकल्यापासून काय स्वामी आणि काय प्रधान,
बर, मग त्यांना तर मतदान टाकलं होतं का तुम्ही?
टाकलो होती त्यावेळेला टाकलं.
बर, थांबा थांबा, इकडे काय म्हणताय?
बोला अजून.
स्वामी किती वेळा आलते मला सांगायचं आधी.
इथं आलंच नाही ती, निवडून आल्यापासून आलं.
बर, मग यंदा काय ठरलंय तुमचं?
आमचं काँग्रेसला ठरलं.
काँग्रेस ठरलंय.
हा, मरोड.
मग गाव कुठलं तुमचं? मरोडा इथलंच का?
हां.
बर, काय म्हणताय?
घोडा फरार आहे. टांगा पलटी घोडा फरार आहे म्हणलं.
कुणाचा टांगा आणि कुणाचा घोडा?
अवघा टांगा प्रणिती शिंदेचा आणि जे देवेंद्र फडणवीस आहे घोडा, ती फरारी आहे, ती तिकडेच राहायची त्यांना आता.
बर, हा, का कशामुळं?
टांगा कशामुळं काय नुसते आश्वासनाची खैरात केली, काय खंटू दिलाय काय नुसते बा त्या लोकांनी आश्वासन दिले, काही केलं नाही शेतकऱ्यासाठी.
ते जे- जे दोन दोन हजार रुपये देते म्हणते.
अहो काय दोन हजार, अहो अडीचशेचा गॅस केला अकराशे रुपये, अकराशे ऐंशी. आणि काय केलं तुम्ही? आमची बोटं आमच्या डोळ्यात घातली होय.
आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.